Hi hello everyone, welcome back to my channel. तर it's day to, आम्ही गणपतीपुळेमध्येच आहे आणि आम्ही सकाळ सकाळी, म्हणजे मी नाही गेले पण काकी, मावशी, मम्मी सगळे परत दर्शनासाठी गेले होते. तर त्यांचं असं म्हणणं आहे की कालच्यापेक्षा दर्शन छान झालं. आणि तुम्ही बघू शकता माझा आवाज खूप म्हणजे खूप जास्त बसलेला आहे. तर बघू आता इथं थोडी दुकानं आहेत, शॉप्स आहेत, तिकडे आम्ही चाललेलो आहे. आणि आता म्हणून आम्ही सकाळ सकाळी आलेलो आहे. आलो होतो आम्ही दहा अकराला त्यासाठीच, पण सगळं बंद झालं होतं. म्हणजे ते प्रसाद वगैरे कोणाकोणाला घ्यायचे आहे ते आता सगळं. आता आम्ही नाश्त्यासाठी थांबलेलो आहे इथं. मम्मीने पुरी भाजी घेतले, मी पावभाजी घेतले, सगळ्यांनी असे वेगवेगळे प्रकार घेतलेले. अजून वेट करत आहेत, म्हणजे नाही आलंच होतं यांचं.
नाही नाही, उत्तप्पा सांगितलं.
डोसा इकडे आहे का मग?
डोसा पळी पडत पडली. हस हस पहिले आज नुसतं हसायचं आपण दोघे.
छान आहे, मस्त आहे, मस्त आहे.
हा हा.
मला वाटलं होतं इकडे येऊन पावभाजी चांगली मिळेल की नाही, पण खूप छान आहे.
पहिल्यांदा तिथं आपण पावभाजीच म्हटलं तर
आता आपण डोसेवाल्यांना विचारूया की डोसा कसा आहे. ठीक आहे, बरा आहे, कसा आहे? बरा आहे. रिव्ह्यू आलेला आहे. इकडं पुरी भाजीवाल्यांना विचारूया कसं आहे मामा.
नाही नाही नाही, खाल्लं नाही.
बघा लवकर खावा आणि सांगा,
नाही दिसते तरी छान, त्यामुळे छान आहे.
छान असणार. मम्मी उत्ताप्यासाठी वेट करत आहे. सगळ्या डोसाच घेतलेला आहे आणि सगळ्यात वेगळं माझंच आहे.
टेस्टी आणि छान.
टेस्टी आणि छान. मम्मी ट्राय कर, ठीक आहे ट्राय कर. अगं घे घे ग.
मी ब्रेड ह्या महिन्यात जास्त खाल्ले.
आता नाश्ता झाल्यानंतर आम्ही डिरेक्टली रत्नागिरीसाठी निघणार आहे.
भैया उत्तप्पा घे, उत्तप्पा घे.
रत्नागिरीसाठीच ना?
हम्म.
कुठे पहिला किल्ल्यावरती
बघा इकडे बी, इकडे ओटा नाही बघा आमचं.
उलटा आहे.
आम्ही नाश्ता करणार आणि रत्नागिरीसाठी निघणार आहे.
आपला ते असते ना, कुर्मा असतो ना पुरी बरोबर,
मग ते एक रत्नगुर रत्नदुर्ग किल्ला आणि थिबा पॉईंट.
आणि कुर्मा टेस्टीच असतो.
आणि तिथे गेल्यावर आणि दोन तीन पॉईंट एक्स्ट्रा ॲड होतातच, म्हणजे जर मध्ये मध्ये जाताना जर पॉईंट लागलेच तर तिथे पण आम्ही थांबणार आहे.
तिने थालीपीठ मागवली ना ग.
ते तळलेले देणार होते,
तेलकट नको.
थापून नाही. तर आम्ही आता मत्स्यालयात आहे, संग्रहालय आहे, तिथे आलेलो आहे. फिशचं बघू आता तिथं कोणते कोणते वेगवेगळ्या जातींचे बघा.
हा देवमाशाचा सांगाडा आहे, म्हणजे किती मोठा आहे तुम्ही बघू शकता. तुम्हाला मी दाखवते. हे बघा, म्हणजे खूप म्हणजे खूप मोठा आहे. ओ my God, अरे बापरे, तुम्ही बघू शकता म्हणजे किती मोठा हा सापळा आहे व्हेल माशाचा. पूर्ण याची इन्फॉर्मेशन दिली, म्हणजे एकोणीसशे ऐंशी मध्ये सापडला, किती फूट होता, बापरे, म्हणजे खूप मोठा आहे, खूप म्हणजे खूप मोठा सांगाडा आहे.
हे केवढं आहे दाखवू इथे
खूप प्रकारचे येत आहेत मासे इथे ठेवलेले आहेत. म्हणजे हा कुठला मासा?
घोडा मासा बघ, घोडा घोडा मासा.
घोडा मासा, सागरी घोडा मासा दिसतोय कसा पण तो.
हम्म तसंच असतं पाण्यात.
हे शार्क शार्क माशांच्या दातापासून बनवलेले बघा अलंकार आहेत.
साईज आहे.
किती छान शिल्पकला म्हणजे बघा केलेली आहे, शिंपल्यांपासून बनवलेलं आहे. इथे भरपूर साऱ्या शंखांनी जे शिंपले आहेत त्याचे प्रकार पण ठेवलेले आहेत. महत्वाचं म्हणजे हे बघा ना, म्हणजे किती सुंदर कलाकृती केली शिंपल्याची. आणि स्पेशली हे मला खूप आवडलं हो. म्हणजे क्रिएटिव्हिटी करायला गेली तर किती काही लोक करतात. आता आलेलोच आहे मी, खालीच आहे रत्नदुर्ग किल्ल्याच्या पायथ्याशी आहे.
मी रिक्षा लावली तिथे गाडी.
परत पायऱ्या चढायच्यात. आई भगवतीचा किल्ला असं पण म्हणतात. आता मी मंदिराच्या बाहेरच आहे बघा. चला आता दर्शन घेऊन आम्ही वरती गडावर चाललेलो आहे. म्हणजे गडावरतीच आहे मंदिर, पण समुद्र दिसतो इथून.
अतिशय सुंदर आहे.
हा ना, अरे इकडे चल मावशी, इकडे व्ह्यू छान वाटतोय. इथं वारा आहे ना जरा, खाली काहीच वाटते वारा नाहीये इथं, थोडं तरी आहे.
होय होय. मच्छी मच्छी ना बोटा बघती.
हा बसक्या बुरुज
हम्म.
सगळं दिसतं इथून. हे बघा, हा आहे बसक्या बुरुज, इथून सगळं म्हणजे सगळं दिसतं. आता बसक्या बुरुज पाहिला, इथं तर रेडे बुरुज आहे, बघू शकता तुम्ही.
अच्छा, इथून दिसतं सगळं छान ना. बस येते. हे बघा काय घेतलंय मी. हे बघून लहानपणीच्या आठवणी ताजा होतात ना.
कसा वाटला वैशाली गोळा? छान.
छान आहे, छान आहे, मस्त.
काय आठवलं?
रखरखत्या उन्हात अगदी गार गार
बालपण आठवलं?
A few moments later.
हे आहे ज लोकमान्य टिळकांचं जन्मस्थान, त्यांचं घर. आम्ही आता आलो आहोत लोकमान्य टिळक यांचं जन्मस्थान. त्यांची वास्तू आम्ही पाहिली, अतिशय सुंदर आहे. त्यांचा स्टॅच्यू पण आहे बाहेर. बघा थिबा राजवाडा जवळच आलोय आता आम्ही, म्हणजे त्या राजवाड्याच्या एरियामध्येच आहे, पोचतोच आहे.
राजवाडा इथं आहे.
ओ वाव, राजवाड्याच्या बाहेरच आता आलेलो आहे आम्ही.
इथे कॅमेरा, मोबाईल काहीच अलाउड नव्हतं, त्यामुळे मला शूट करता आलेलं नाही.
आम्ही नाणीज मठ जवळ आलेलो आहे आता. तर बघू आता, मी पण पहिल्यांदाच आले इथं, ह्याच्या आधी मी आले नव्हते. आले होते <clears throat> लॉकडाऊनच्या वेळी, पण तेव्हा बंद होतं. बघा फायनली मठाजवळ पोहोचलेलो आम्ही, मठाच्या बाहेर. हा आहे नाणीजचा मठ. राम मंदिरात आलोय, पण इथं आता पूजा चालू आहे आत, म्हणून मंदिर बंद आहे पंधरा मिनिटं तरी. पण इथं का मंदिराच्या आवारात काजूची झाडं आहेत, म्हणजे बर बरीच झाडं आहेत, फणसाची झाडं आहेत. इथं आता फणस पण लागलेत, हे बघू शकता तुम्ही. आता आमचं नाणीजच्या मठामध्ये दर्शन झालं. राम मंदिरात मी म्हटलं जसं की ते बंद होतं, पण तरी पण म्हणजे आत बंद नव्हतं, पूजा आत काहीतरी चालू होती आणि ते सात वाजता ओपन करणार होते. पण लकीली आम्हाला म्हणजे थोडासा पडदा हटवून दर्शन करून दिलं, त्यामुळे छान वाटलं. आम्ही आता चहा प्यायला थांबलेलो आहे, आंबाघाटाच्या पुढे आहे. तर इथे फणस खूप आहेत, तुम्ही बघू शकता, म्हणजे जागी जागी फणसाचे स्टॉल आहेत. फणस पण घ्यायचंय. <clears throat> हा मावशी टेस्ट करून बघत आहे, कसं आहे सांग.
एक नंबर आहे.
मी पण करते.
मी बी मला खूप
हा
तुम्ही व्हिडिओ मध्ये दिसणार आहे युट्यूब मध्ये. होय.
हा
देवा रे.
जांभळे आहेत तर आम्ही घ्यायच्या विचारात आहे. पहिला तर टेस्टिंग पण आम्ही करून बघत आहे आणि मावशी पण गोड दिसत आहे, विशेष नाही.
मावशी पण गोड दिसत आहे.
बघू शकता तुम्ही, त्या पण छान दिसत आहेत. बघू आता मावशी कसं आहे जांभूळ?
जांभळ खूपच छान आणि गोड आहे. खरं मावशीला जमवून दिलं तर घेणार.
हा
घेणार की माझ्या बाळाला बरोबर.
चला आता आता पहिला जांभळं, मग फणस पण घ्यायचे आहेत, चहा पण प्यायचा.
अडीचशे.
हे बघा इथं आता करवंदे पण घेत आहे आम्ही. बघा मावशींनी आम्हाला जमवून दिलेलं आहे.
म्हणजे मला झाडावर नाही पडली नाही मोकळं.
हे बघा आता इथं फणस पण घेतलेले आहेत, पन्नास पन्नास ला घेतले.
पन्नास पन्नास आहे बघा, दिलेत ना.
कच्चा आहे काय हा का पिकलेला आहे?
कापायला आले ना, कापायला मग.
जवळपास इथं त्यांनी दहा फणस घेतलेले आहेत आणि अजून पण कच्चा फणस बघायचा आहे. करवंदे घेतलेले आहेत, जांभळे पण घेतलेले आहेत आणि आता आंबे पण बघायचे आहेत. बरेच सगळ्यांनी शॉपिंग केलेली आहे, बरंच काय काय घेतलेलं आहे. चहा घेऊन आता आम्ही परत बघणार. मामा एक मिनिट, इथे बघा खूप सारे फणस आहेत पिकलेले आणि कच्चे पण.
करते इकडे, करते इकडे.
भाजीचा फणस घेतलेला आहे, बघू शकता. घ्या की तुम्ही, कितीला? चांगला मिळाला फणस आम्हाला, फ्रेश पण आहे. तर आता आम्ही जवळपास आम्ही पंधरा एक तरी फणस घेतलेले आहेत, म्हणजे भाजीचे फणस पण घेतलेले आहेत, पिकलेले फणस पण घेतलेले आहेत. त्याच्यानंतर करवंद, जांभळे, सगळं काय आम्ही खरेदी केलेले आहे. तर आता हा व्लॉग इथेच संपतो. तर परत भेटू एका नवीन व्लॉग सोबत, तोपर्यंत टाटा बाय बाय.